सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, स्वामी मूर्ती आर्टच्या नवीन शॉपमधून हा व्हिडिओ आहे. तर आपल्याला बघा डिस्प्लेला खूप सुंदर सुंदर अशा अशा छानशा वस्तू, पूजा साहित्य, त्याचबरोबर कुंचन सेवा आपण दिसते तुम्हाला लावलेली. तर हे सगळं पूजा साहित्य अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ज्या ताईंना जे जे हवं त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ऑनलाईनसुद्धा तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही शॉपला व्हिजिटसुद्धा करू शकता. आपलं शॉप जे आहे ते चिंचवडगाव पुणेमध्ये आहे. चिंचवडपासून एक 10 मिनिटाच्या अंतरावरती आपलं शॉप आहे नवीन. तर ज्या ज्या ताईंना शॉपला व्हिजिट करायची आहे त्या ताई कॉल करून, मेसेज करून शॉपला व्हिजिट करू शकता. तर बघा, तुळजाभवानी माता, सकाळीच मी व्हिडिओ बनवतो. कुलदेवीतेचं महत्त्व खूप आहे बरं का. कुलदेवी आपल्या घरामध्ये असणं गरजेचं आहे, त्यांचा कुलाचार होणं गरजेचं आहे. आणि बघू शकता सुंदर अशी बाप्पांची मूर्ती, त्याचबरोबर त्रिपुरा सुंदरी माता, त्याच बघू शकता पंचारती करण्यासाठी आपल्याकडे पंचारतीसुद्धा उपलब्ध आहे. त्यासोबत हा दिवासुद्धा उपलब्ध आहे. जसं की आपण दिव्याने दिवा लावतो आणि खूप सुंदर कोटचा हा दिवासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. त्याच बघू शकता हा कमळाचा दिवा जो की स्वामींना मी लावलेला आहे, तो भरपूर ताईंना हवा आहे. कुबेर कासव कुबेर दिवा आहे, मोर दिवासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता एक एक तुम्हाला दिवा आणि एक एक तुम्हाला पॅटर्न ह्यात बघायला मिळणार आहे. तर बघा आपल्याकडे बघा सगळ्यात कमी किमतीचा तुम्हाला मार्केटमध्ये 2000, 2200, 3000पर्यंत हा दिवा आहे. सगळ्यात मोठ्या साईजचा दिवा जवळपास 7.5 ते 8 इंचाचा दिवा आहे. सुंदर असे बघा ह्याच्यावरती मोरसुद्धा आहेत आणि तुम्हाला विधिवत पूजा करून देणार आहे. डिस्प्लेला सुद्धा आम्ही पूजा करून दिवे ठेवतो, कारण बऱ्याचशाच ताई येतात आणि त्यांना दिवे हवे असतात, त्यामुळे डिस्प्लेला आपल्या दिवा असतात बरं का. तर बघा इथं असे सुंदरसे मोर आहेत, तुम्ही बघू शकता. मोर घरामध्ये असणं म्हणजे शुभचिन्ह, सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी आणि आपल्या घरामध्ये वातावरण जे आहे ते आनंदी, हॅप्पी आणि मंगलमय राहतं आणि आपलं आरोग्य जे आहे ते निरोगी राहतं. त्यामुळे मोराला वास्तुशास्त्रामध्ये शुभ मानलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आपल्याकडलं बघा हा मोर अष्टलक्ष्मी दिवासुद्धा ऑर्डर करू शकता. क्वालिटी उत्तम आहे, तुम्ही बघू शकता. ज्या ज्या ताईंना हे मोर दिवा हवा आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्यावर बघू शकता सुंदर असे बघा आपल्याकडे पिंपळाच्या पानाचा दिवासुद्धा उपलब्ध आहे. स्वस्तिक दिवासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना स्वस्तिक हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्यात बघू शकता सुंदर कडचं बघा हा मोर दिवा आपल्याकडे उपलब्ध, मोर धूपदाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. धूपदाणी भरपूर ताईंना आवडते आणि क्वालिटीसुद्धा खूप सुंदर आहे बरं का. पानदिवे ह्याच्यामध्ये बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता या पानदिव्यामध्ये. दरवाजामध्ये सुद्धा अगदी तुम्ही ठेवू शकता. हा बघा सुंदर आणि छान कोटचा दिवा आहे. जसं की मी स्वामींना लावते किंवा माझ्या घरामध्ये पण आहे, पण ह्याच्यामधला मोठा आहे साईज, हा छोटासा साईज खूप सुंदर आहे आणि भरपूर ताईंनी हे आपल्याकडं ऑर्डर केलेले आहेत बरं का. तर स्टॉकमध्ये सध्या आहे, तर लवकरात लवकर ऑर्डर करा. त्यात बघू शकता मोर दिवे छोट्या मोठ्या दोन्ही साईजमध्ये बघा आपल्याकडे मोर दिवे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना सुंदर असे मोर दिवे हवे आहेत, मोर समय, मोर निरंजन म्हणू शकता, त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
तर बघू शकता ही बघा आपल्याकडली कमळाची धूपदाणी. ह्याच्यामध्ये बघा माता लक्ष्मीची मूर्ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यासोबत बघा ही पण एक धूपदाणी आहे. ह्याच्यावर सुद्धा माता लक्ष्मीचं कमळाचं आसन तुम्ही बनवू शकता किंवा ह्याच्यावरती कुंचन सेवेचा कुंचन सुद्धा ठेवू शकता. तर अशी आपल्याकडे कमळाची धूपदाणी आहे. त्यासोबत बघू शकता अशा सगळ्या प्रकारच्या धूपदाणी आपल्याला उपलब्ध आहेत. तुम्ही बघू शकता जी धूपदाणी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा भांड्याकुंड्याचा सेट, भांडीकुंडी सेट बघा, हा डिनर सेट असं म्हणतात. आपल्या घरी लहान मुली असतील, मोबाईलचं खूप ॲडिक्शन आजकालच्या पिढीला झालं आहे, त्यामुळे मोबाईलच्या ॲडिक्शनपासून तुम्हाला जर आपल्या मुलांना वाचवायचं असेल किंवा त्यांना मोबाईलपासून दूर ठेवायचं असेल तर तुम्ही अशी भांडी कुंडी किंवा असं डिनर सेट नक्की त्यांना खेळण्यासाठी घ्या. ज्या ज्या ताईंना हवा तुम्ही गिफ्ट वगैरे देवी देवतांना नैवेद्य दाखवण्यासाठी सुद्धा खूप छान आहे बरं का. अगदी छोटंसं ताट आहे, तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याच्यामध्ये बघा माता लक्ष्मीची बघा, जसं की तुम्ही कुंचन सेवा करणार तेव्हा माता लक्ष्मीची गजानन लक्ष्मीसोबत सुद्धा मूर्ती ठेवू शकता किंवा तुम्ही मनीमॅट पॅरेट आपल्याकडे घेताय त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे सेवेसाठी तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकता. हळदी कुंकू करंडे अशा प्रकारे आहे. त्याचबरोबर बघा नैवेद्याच्या सुंदरशा वाट्या आहेत. अन्न हे पूर्ण ब्रह्म हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता लोटी भांडं, आता देवी देवतांना बघा पाणी ठेवण्यासाठी सुद्धा सुंदर क्वालिटीचं लोटी भांडं आपल्याकडे उपलब्ध आहे. पितळेची कवशी आहे. त्याच बघा सिल्वर कोटिंगमध्ये आपल्याकडे हळदी कुंकू करंडे आहेत. आणि कुबेर भगवान म्हणजे धनाचे देवता, तर कुबेर भगवानांच्या मूर्त्या भरपूर ताईंना दिवाळीमध्ये मिळत नाहीत बरं का. त्यामुळे तुम्ही कुबेर पूजनसाठी आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला तोंड करून कुबेर भगवानाची मूर्ती नक्की ठेवा. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्यासोबत बघू शकता तुळशी वृंदावन देवी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्रिपुरा सुंदरी आहे, कोल्हापूर महालक्ष्मी आहे, स्वामींची 2.5 इंच मूर्ती आणि त्यासाठी लागणारे वस्त्र सुद्धा उपलब्ध आहेत. शिवलिंग म्हणजेच आपल्याकडे महादेवाची पिंड आहे, लक्ष्मीची मूर्ती तुम्ही बघू शकता. सगळ्या साईजमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती आहे, तुळजा भवानी मातेची मूर्ती आहे. जी मूर्ती हवी त्याचा स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. मांढरची काळूबाईची सुद्धा मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे, विष्णू लक्ष्मी सुद्धा मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. तर बघा हे अगरबत्तीचं सेक्शन आहे आपल्याकडलं. तर अगरबत्त्या ज्या आहेत त्या भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत बरं का. भरपूर ताईंना अगरबत्त्या हव्या असतात. तर ही नवीन आपल्याकडली अगरबत्ती आहे अभिषेक आणि बालाजीसुद्धा अगरबत्तीचा चांगला रिस्पॉन्स आला बरं का भरपूर ताईंचा. कारण अगरबत्ती आपल्याकडली नॅचरल आहे, कोणतंही केमिकल नाही आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा आपल्याकडले जी अगरबत्ती आहे चंदन अगरबत्ती, ही सुद्धा भरपूर सेलिंग अगरबत्ती आहे बरं का आपल्याकडली. क्वालिटी उत्तम आहे. चंदन गोल्ड चंदन अगरबत्ती सगळ्या देवी देवतांना प्रिय असणारी अगरबत्ती तुम्ही नक्की ऑर्डर करा. तर बघा श्रीगंध अगरबत्ती, प्रीमियम मसाला श्रीगंध अगरबत्ती आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. ही अगरबत्ती सुद्धा भरपूर ताईंना आवडते बरं का, कारण जेवढ्या आपण अगरबत्त्या ह्या म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, आता तुम्ही एक अनुभव घेतलाच असेल, स्टॉकआउट आहे असं तुम्हाला बऱ्याचदा कॉल मेसेज येतो. कारण ही अगरबत्ती दिवसाला मोस्टली 250 ते 300 ताईंचं बुकिंग असतं दिवसाला बरं का, वन डे एवढी बुकिंग ही श्रीगंध अगरबत्ती होते. एकदा तुम्ही वापरली की तुम्हाला पुन्हा पुन्हा ती अगरबत्ती आवडते, कारण कसं आहे सुगंध एकदम नॅचरल आहे, माइंडला फ्रेश करतं, माइंडला तुमच्या एकदम पॉझिटिव्ह करतं, कुठलंही केमिकल नाही आहे, कोणतेही उग्रट वास नाही आहे, अगदी सायलेंट चालतं आणि घरामध्ये तुमच्या वास 24 तास राहतो.
जेव्हा तुम्ही अगरबत्ती लावता तेव्हा तुम्हाला आजूबाजूचे लोक पाहुणे विचारतात, तुम्ही अगरबत्ती कुठून घेतल्या, किती सुंदर सुगंध आहे. तर ही अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. बघा बगीचा नॅचरल अगरबत्ती, बगीचा नॅचरल अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. नॅचरल बगीचा अगरबत्ती ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का नॅचरल बगीचा अगरबत्ती. ज्या ज्या ताईंना ही नॅचरल बगीचा अगरबत्ती हवी त्या त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. केसर हिना नॅचरल अगरबत्ती, केसर हिना, ज्या ताईंना नॅचरल केसर हिना अगरबत्ती हवी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. केसर म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय आणि स्वामींना हिना, त्यामुळे बघा दोन्ही फ्रेग्रन्स मिळून बनलेली ही केसर हिना अगरबत्ती आहे. ही सुद्धा अगरबत्ती खूप ताईंना आवडणारी आहे बरं का आपल्याकडली, आणि पुन्हा पुन्हा हिची रिऑर्डर भरपूर ताईंची होते. ज्या ताईंनी आमच्याकडल्या अगरबत्त्या वापरलेल्या आहेत, यूज केलेल्या आहेत, अशा ताईंनी सुंदरशी कमेंट करायला विसरू नका. तर बघा सुंदरशी आपल्याकडे केसर हिना अगरबत्ती. तर बघा ग्लोरी अगरबत्ती, अल्ट्रा प्रीमियम मसाला ग्लोरी अगरबत्ती. ही अगरबत्ती इतकी भारी आहे ना की बऱ्याच ताई पुन्हा पुन्हा ऑर्डर करतात तरी त्यांचं मन भरत नाही. एवढ्या चांगल्या क्वालिटीची बघा ही ग्लोरी अगरबत्ती आपल्याकडे मिळते. ज्या ज्या ताईंना ही ग्लोरी अगरबत्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वांटिटी कमी आहे पण क्वालिटी जास्त आहे ग्लोरी अगरबत्तीला. नक्षत्रम केवडा, भगवान विष्णूंना प्रिय आणि सगळ्या देवी देवतांना प्रिय नक्षत्रम केवडा. केवडा विष्णूंना प्रिय आहे, त्यामुळे बघा विष्णू लक्ष्मीची सेवा करताना केवडा, गुलाब, मोगरा ह्या अगरबत्त्या नक्की तुमच्या सेवेमध्ये ॲड करा. चंदन, कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या अगरबत्त्या आहेत. नक्षत्र केवडा ही माता लक्ष्मी आणि विष्णूंचा केवडा प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की तुमच्या पूजेमध्ये ही अगरबत्ती ॲड करा. नक्षत्रम केवडा नॅचरल अगरबत्ती ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तुळशी लव्हेंडर अगरबत्ती, तुळशी लव्हेंडर सुंदर अशी अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. जसं की तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र मानलं जातं. तुळशीच्या पानाने नैवेद्य देवीदेवतांना दाखवतो किंवा तुळशीचं पान टाकून आपल्या घरामध्ये जेव्हा आपण पाणी टाकतो तेव्हा आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर होऊन आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता नांदते. तुळस पवित्र आहे, त्यामुळे बघा तुळशीपासून बनलेली अगरबत्ती नक्की तुम्ही ट्राय करा. तर बघा आपल्याकडली ही छान अशी बघा हँडपर्स आहे आपल्याकडे मिळते, खूप सुंदर क्वालिटीची आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. त्यात बघा येलो कलरसुद्धा आपल्याकडे हँडपर्स आहे. आता ही हँडपर्स जी आहे ती खणाची आहे. हळदी कुंकू वाणासाठी भरपूर ताईंनी ह्या घेतल्या, अगदी धुरळा उडला बरं का ह्या पर्सचा, कारण एक एक ताई 4-4 2-2 3-3 डझन घेत होता. रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे, किंवा तुम्हाला कोणाला द्यायचे मैत्रिणीला गिफ्ट वगैरे, बड्डे वगैरे आहे तर खूप चांगला ऑप्शन आहे. तर बघा ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या पर्स आहेत आणि सगळ्यांना विधिवत पूजा करून आपण या पर्स देतोय, कारण तुमच्या पर्समध्ये बरकत राहावी म्हणून तुम्हाला ही विधिवत पर्स पूजा करून मिळते. हे केळीचं पानसुद्धा देवी देवतांना नैवेद्य करण्यासाठी आपल्याकडे उपलब्ध आहे. तर कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुटे बघा, मार्चच्या महिन्यामध्ये मुकुट साडी खूप कॉस्टली बसते, कारण कसं असतं तेव्हा सीझन असतो, ट्रेंड असतो आणि तेव्हा दुकानदारांनी पण जे की मॅन्युफॅक्चरवाल्यांनी पण एकदम रेट वाढवलेले असतात. त्यामुळे जे हवं ते आधी जर तुम्ही घेतलं सणाच्या तर थोडंसं कमी किमती, जसं की बघा आपला फ्रीज पावसाळ्यामध्ये फ्रीजच्या किमती कमी असतात आणि जेव्हा सीझन होतो तेव्हा फ्रीजची किंमत अगदी डबल झाली असते. तशा प्रकारे सगळ्याच गोष्टीचं असतं. तर हे बघा आपल्याकडले हे बघा करंट आहेत हळदी कुंकवाचे जर्मन सिल्वर, हे कोलगेटनं घासल्यानंतर ते स्वच्छ निघतात. स्वामींचा तर प्रकट दिन येतोय, तर 1 फुटाच्या मूर्तीसाठी बघा स्वामींच्या सुंदर असा बघा स्वामींचा मुकुट, हार आणि कानातले आपल्याकडे उपलब्ध आहे.
तर बघा हे सुद्धा खूप सुंदर आहे बरं का, गोल्ड प्लेटेड आहे. 10 वर्ष सुद्धा याला काहीच होणार नाही, एवढ्या चांगल्या क्वालिटीचा मुकुट आहे. फक्त कॅरी बॅगमध्ये व्यवस्थित घालून तुम्हाला ठेवायचं आहे, फिनिशिंग वगैरे जशीच्या तशी राहते. सरस्वती पाटी बघा ही छोट्यामध्ये सुद्धा आहे आपल्या मुलांच्या स्टडी रूममध्ये ठेवण्यासाठी आणि मोठ्यामध्ये सुद्धा सरस्वती पाटी अवेलेबल आहे. गायत्री मंत्र, आता गायत्री मंत्राच्या पठणाने आपले सगळ्यांचे चांगले आरोग्य राहते, त्यासोबत सगळ्या मनोकामना इच्छा पूर्ण होतात. आणि गायत्री मंत्रामध्ये पॅराईट आहे, म्हणजेच पॅराईट म्हणजे लक्ष्मी आकर्षित करणारा दगड, तर तुमच्या व्यवसायामध्ये नक्की उत्तर दिशेला तुम्ही लावू शकता. आता मी एक व्हिडिओ केला आहे कुंचन सेवा, त्याच्यामध्ये धनाचा वर्षाव करणारा लक्ष्मी मातेची फ्रेम घरामध्ये नक्की ठेवा, जेणेकरून तुमच्यासुद्धा घरामध्ये धनाचा वर्षाव होईल आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या सेवेचे चांगले अनुभव येतील. कारण कमळातलीच लक्ष्मी असावी आणि बसलेली असेल तर लक्ष्मी स्थिर राहते. व्यवसायामध्ये उभा फोटो चालतो, पण तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी बसलेल्या कमळात लक्ष्मीचा फोटो नक्की तुम्ही घ्या. तर बघा अशा प्रकारे सगळे मुकुट वगैरे आपल्याकडे मिळतात. तर मराठी कॅलेंडर आहे. आज बघा तुळजाभवानी मातेचं कुलस्वामिनी ज्यांची आहे त्यांनी नक्की फोटो घ्या. आज बघा बऱ्याचशाच ताईंनी तुळजाभवानीचे फोटो ऑर्डर केलेले आहेत. विधिवत पूजा करून तुम्हाला मिळणार आहे, कारण कुलस्वामिनी अख्ख्या महाराष्ट्राची तुळजाभवानी आहे. कुलस्वामिनी माहिती नसेल तर तुम्ही तुळजाभवानीची सेवा करू शकता. तर बघू शकता प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू आपल्याकडे मिळतं. हे बघा हळदीचं शुद्ध कुंकू, आता हे बघा हे हळदीचं कुंकू आहे, हळद आहे प्युअर आणि हळदीचं कुंकू श्रीयंत्रासाठी कुंकुमार्चनासाठी खूप छान आहे. त्यात बघू शकता कुबेर यंत्र, हे बघा कुबेर यंत्र, त्याचबरोबर बघू शकता व्यापार वृद्धी यंत्र आणि श्रीयंत्र, महामृत्युंजय रुद्र यंत्र, हे सगळे यंत्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. बघू शकता तुम्ही हे जे आहे ते बघा महामृत्युंजय आणि रुद्र यंत्र आहे, हे श्रीयंत्र आहे मधलं, आणि हे बघा व्यापार वृद्धी यंत्र, त्यासोबत बघा कुबेर यंत्र, सगळ्यात मोठ्या साईजचं बघा महामृत्युंजय यंत्र, त्याचबरोबर बघू शकता श्रीयंत्र सगळ्यात मोठ्या साईजचं आणि कुबेर यंत्र, हे सुद्धा होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. स्वामींचा फोटो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. त्यात बघू शकता मस्क मिलॉन, मस्क मिलॉन म्हणजे हे एक फ्रूट आहे, त्या फळाची अगरबत्ती आहे, सुगंध खूप सुंदर येतो. आणि पर्पल व्हॅली, आता ही पर्पल जी व्हॅली आहे तिचे सुद्धा सुगंध खूप छान आहे. त्यासोबत बघा स्वामींचा गंध, हे बघा श्री स्वामी समर्थ गंध उपलब्ध आहे. अष्टगंध सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, जो की मी रोज लावते देवी देवतांना किंवा मी कुंचनला वगैरे अगोदर लावते. तर बघा स्पेशल चंदन टीका सुद्धा आहे. सत्यनारायण पूजेचा पुडा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांच्या घरी सत्यनारायण करायचं आहे त्यांनी नक्की ऑर्डर करा. सत्यनारायण पूजेचा पुडा, सगळीच पूजा सामग्री ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघू शकता अत्तर, स्वामींना प्रिय हा हिना अत्तर सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता चाफ्याचं अत्तर सुद्धा अवेलेबल आहे, ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. त्यासोबत बघा चंदनचं अत्तर सुद्धा उपलब्ध आहे देवी देवतांना लावण्यासाठी. तर चंदन, मारवा, कस्तुरी सगळे अत्तर आपल्याकडे उपलब्ध आहे. जे अत्तर हवं त्यासाठी मेसेज करा. तर बघा 5 इंच स्वामींच्या मूर्तीसाठी बघा हे 7 रंगाचे वस्त्र आहेत. 5 इंच मूर्तीसाठी वस्त्र, सगळे कलर ह्याच्यामध्ये आहेत बरं का. तुम्हाला एकदा कलर ओपन करून दाखवते. तर आपल्याकडे बघा हे स्वामी समर्थ महाराजांचे 5 इंच वस्त्र आहेत आणि कलर बघू शकता, जसं की प्रकटदन येतोय आणि स्वामींना वस्त्राचा सेट हवा आहे तर हे बघा सुंदर असे 5 इंच वस्त्र आहेत. शॉल आणि कंताटोपी रेड कलर, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सुंदर असा पर्पल कलर, सुंदर असा केशरी कलर, मोरपंखी कलर, व्हाईट कलर आणि त्याच्यामध्ये पिंक कलर. हे सगळे स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र आहेत. जे वस्त्र हवं त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. वस्त्राची क्वालिटी जी आहे ती एक नंबर क्वालिटीचे आपल्याकडे वस्त्र मिळतात. ज्या ताईंना वस्त्र हवे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. येल्लो कलर सिंगल पण मिळेल, फक्त सगळे सेट आहेत. बघा सुंदर असे वस्त्र आहेत, सगळे कलर आहेत बरं का 5 इंचामध्ये बघू शकता किती गोड कलर आहे. तुम्हाला असे वस्त्र कुठेच मिळणार नाही, एवढ्या चांगल्या क्वालिटीचे वस्त्र 5 इंच मूर्तीसाठी स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळत आहेत. त्याचबरोबर बघा हळदी कुंकू वाणासाठी तर आपल्याला भरपूरसे ऑप्शन तुम्हाला होते. आणि हे बघू शकता तुम्ही सुंदर असे मोराचं सुद्धा आहे. तुम्ही अगदी कुंचन सेसचं डेकोरेशन करण्यासाठी घेऊ शकता. कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट बघा तुम्हाला अगदी स्वस्त किमतीत ह्या वर्षी मिळतील. पुढच्या वर्षी ह्याची किंमत डबल होणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करा. हे बघा सुंदर असा मुकुट आहे, ह्याच्यामध्ये बघा हा डिझायनर आहे, ह्याच्यावर बघा वर्क वगैरे सुंदर आहे. ज्या ताईंना जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. किती सुंदर क्वालिटीचे मुकुट आपल्याला अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. जो हवा तर लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. बालाजीचा मुकुट भरपूर त्यांना आवडतो बरं का. हे बघा बालाजीचा वरती टोप आहे आणि असा माता लक्ष्मीचा मुकुट आपल्याकडे उपलब्ध आहे. मुकुटच्या व्हरायटी भरपूर आहेत. हे बघा पूर्ण भरलेला. ज्या ताईंना आपण मुकुट घेतलेला आहे त्या ताई कमेंट करतीलच. क्वालिटी उत्तम आहे बरं का ह्या मुकुटची. तर असे मुकुट आहेत, त्यासोबत बघू शकता वरती सुद्धा असे मुकुट लावलेले आहेत. हे बघा सुंदर असे मुकुट आपल्याकडे उपलब्ध आहेत. जो हवा त्यासाठी मेसेज करायचा आहे. इथं बघा भीमसेनी अगरबत्त्या वगैरे सगळं धूपस्टिक वगैरे आहे, श्रीगंध, अभिषेक, त्याचबरोबर बघू शकता अंबर, बालाजी सगळ्यांची आवडती अगरबत्ती, म्हणजे खूप चांगला ह्याचा वास आहे बरं का. ज्या ताईंनी घेतली त्यांनी कमेंट नक्की करून सांगा आपल्याकडली बालाजी अगरबत्ती कशी आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता हे असे वस्त्रसुद्धा सुंदर क्वालिटीचे आहेत. त्याचबरोबर बघा आपल्याकडे बघा सगळ्या सेवेसाठी म्हणजे फिरोजा, PCOD म्हणजे ना पाळीचा मासिक त्रास आहे किंवा प्रेग्नन्सीचा त्रास आहे, अशाने हे ब्रासलेट परिधान करू शकता. मनी मॅग्नेट आहे, हेल्थ वेल्थचं पण आहे. तर व्यवसाय उद्योग चालण्यासाठी हे ब्रासलेट आहे. कोणतं ब्रासलेट तुम्हाला कशासाठी हवं, thyroid control, BP control, sugar सगळ्यासाठी आपल्याकडे ब्रासलेट आहेत. सेवन चक्र तुमचे इनबॅलन्स झालेले सुद्धा बॅलन्स करण्यासाठी सुद्धा आपल्याकडं ब्रासलेट मिळतात. जे ब्रासलेट हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.